झटपट तयार होणारी कोथिंबीरची झणझणीत आणि अफलातून चव असलेली चटणी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी एक मूठभर कोथिंबीर घेऊन तिला पाण्यातून स्वच्छ धुवून घेऊन तिच्यातलं पाणी येथे मी हाताच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे. तसेच तिला मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर येथे मी गावठी लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या घेऊन यामध्ये 7 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तसेच पाव चमचा मीठ चवीसाठी यामध्ये ॲड केल्यानंतर 3 चमचे दहीसुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे सर्व जिन्नस येथे मी छान मिक्सरमधून पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर याची फाईन पेस्ट बनवण्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि परत त्याला मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर येथे आपली झणझणीत अशी कोथिंबीर दही घालून केलेली चटणी छान तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही पराठ्यासोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.